तर हे बघा, हे एवढे खेकडे भेटले तर आहेत.
आली बाहेर आली.
तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. आणि आजचो प्लॅन आहे ना रात्रीचो, तो कुरले पकडायचो आहे. म्हणजे जे साये कुरले आहेत, म्हणजे पहिल्या पावसात जे बाहेर पडतात तो आहे. आपला व्हिडिओ जरा लेट येत आहे, तर आज तो प्लॅन आहे. तर व्हिडिओ लय म्हणजे खतरनाक असणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. म्हणजे आपल्या जायचं आहे रात्रीचे कुरले पकडू, कारण ते रात्रीचे जास्त भेटतात. तर असो आजचो प्लॅन आहे. तर आता भेटूया डायरेक्ट रात्री कुरले पकडूकच. तर व्हिडिओ काय ना, ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याबरोबर आजचा आहे शुभम. तर पहिली कुर्ली भेटली आपल्या की बघा, बारीक आहे पण असू दे, भेटतील.
बारीक आहे.
ही बघा अजून एक भेटली.
पिशवी धर. आज चांगले गावणार नाही, आज पाणी स्वच्छ आहे.
शैलेश दादान पण पकडल्यानी बघा, चांगली मजबूत आहे बघा.
पोरं आहेत. हलवत राहणार ना, वर चढतील.
परत तिकडे आता एक कुर्ली भेटली मस्तपैकी. ही बघा, ही बघा,
चावली.
टाक टाक टाक.
लगेच टाक ना, आता पकडून.
सोडणार नाही ती, लगेच सोडत नाही.
हा.
ए माशाला माशाला
इथून आहे ना आपल्याला आता खाली जायचं आहे. इथले आता जास्त माणसं आली आहेत त्या साईडला, म्हणून इथून आहे ना खाली जाऊया. खाली कुर्ल्या भेटतील गॅरंटेड.
हा
पाणी थोडा गडूल वाटतंय, पण शुभम म्हणताय ह्याच्यापेक्षा जास्त गडूल होता काल. बघूया अजून किती भेटत आहे.
काय
हे बघा अजून एक भेटली.
तुमच्याकडे गोड्या पाण्यात नाही कोण जात?
नाही तिकडे जायत कोण जास्त, पण पाणी लय खतरनाक असतं रे तिकडे.
जायला पाहिजे आपण. तिला जाते आहे बाहेर अडकवलं.
सुटणार आहे रे, सुटणार.
इकडे बघूया भेटताय काय.
गेली.
गेली, जाऊ दे.
डेंगा भेटला ना रे, पकडतोय ते.
डेंगा गावला असता ना ते गावले.
हा
ह्याच्यावर नाही बाबा.
अशीच भेटले ना.
ते माझ्याकडे दे पिशवीच.
गावलंय काय?
लहान आहे.
काय बघू? अबे <laughs> छोटूशी.
भेटली.
पिशवी काय आहे?
होय पिशवी आण, पिशवी आणा, पिशवी आणा, लवकर पिशवी आणा.
एक डेंग्यावाली आहे.
ते एकाडे गावाली
हम्म एक डेंगा.
लक्षातच नाही पिशवी माझ्याकडं आणि मी वर थांबलेलो. ए वर थांबलो.
चांगल्याच गावल्या. आज जाते की काय?
हा गेली.
सोडू का एकदा? नाही नाही बारीक आहे.
गेली, पळाली पळाली.
तू मंगाचीच ती वाटता. मंगा गावलंय काय? पिशवी दे.
भेटली. हम्म.
बारीक आहे, काय करू? घेऊ का? एवढी आहे. हो. पायाखाली.
गेलं गेलं, खाली गेला.
मस्त आहे माशी बारीक.
भेटली.
हम्म
हे बघा अजून एक भेटली,
हाय लहान मीडियम साईज
मीडियम.
पण परतला तर घेऊन
एवढी आहे, मीडियम आहे. मीडियम पेक्षा जरा
हो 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 हो.
चालू चावाय बघते ती.
हम्म.
ती बघ
इब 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 इब
हा
शेट यार, बिळावर गेली.
नाही, ती नाही गावत कधी. ही नाही, ती नाही गावत कधी.
गावाला गावणार ना.
म्हणजे गावत नाही काय?
ती आयुष्यात कधी गावली नाही. नाही कधी नाही.
कुठली ह्याच्यात?
इब इकडे गेली.
गेली, बिलात होती, गेली, आत गेली.
आणि आणि प्युअर आहे ती. गावली ती.
लावली
मग काय?
केवढी होती ना?
तो
अच्छा बस.
बघितले बघितले मी बघितले.
शेवट शेवटला चांगले गावले. इथं चांगले आहे रे दोन चार.
हा, इथं पटापट भेटल्या. पिशवी तिकडे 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 केली जरा.
तर आता हे तुम्हाला आहे ना खेकडे किती भेटले, कुरले किती भेटले ना, तर ते दाखवते.
आली बाहेर आली.
हे बघा, हे वतल्या नाहीत आता, तर हे एवढे खेकडे भेटलेत.
मदमी आहेत मदमी.
तर आता काहीतरी थांबण्याची वेळ आलेली आहे.
हे पटापट या पिशवीत टाक.
तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू अजिबात विसरू नका.
बाय डबान जा, बाय डबान डबान.